Dnyanoday competitive forum सर्वांचं स्वागत आहे. आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे विज्ञान विषयावरील काही प्रश्न पाहत आहोत. या आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते पाहू शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 48 नंबरचा प्रश्न आहे, पेशी या रचनात्मक घटकाचा शोध टिंबटिंब यांनी लावला. पेशींचा शोध कोणी लावला? तर पेशींचा शोध हा पर्याय क्रमांक 3 रॉबर्ट हुक यांनी लावला आहे. 49 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंबच्या पेशी सर्वात लहान असतात. टिंबटिंबच्या पेशी सर्वात लहान असतात. पर्याय क्रमांक 1 योग्य आहे, मायकोप्लाझ्मा ह्याच्या पेशी सर्वात लहान असतात. 50 नंबरचा प्रश्न आहे, मानवामध्ये सर्वात मोठी पेशी टिंबटिंब ही आहे. मानवामध्ये सर्वात मोठी पेशी ही पर्याय क्रमांक 3 स्त्रियांमधील ही अंडपेशी ही सर्वात मोठी पेशी आहे. 51 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब यांना प्रथिनांचा कारखाना म्हणतात. टिंबटिंब यांना प्रथिनांचा कारखाना म्हणतात. तर हे जे रायबोझोम्स आहे हे प्रथिन संश्लेषणाचं म्हणजे प्रथिन तयार करण्याचं कार्य करतात, म्हणून त्याला प्रथिनांचा कारखाना म्हणतात. 52 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला आत्मघाती पिशव्या म्हणतात? खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला आत्मघाती पिशव्या म्हणतात? तर लयकारिका यांना आत्मघाती पिशव्या म्हणतात, कारण ह्या काय करतात, मृत पेशी ज्या असतात त्यांना खाऊन टाकण्याचं किंवा मारून टाकण्याचं कार्य हे करतात लयकारिका. 53 नंबरचा प्रश्न आहे, पेशींचे ऊर्जाघर टिंबटिंबला म्हणतात. पेशींचे ऊर्जाघर हे तंतुकणिका यांना म्हणतात, कारण त्या ऊर्जा तयार करतात. 54 नंबरचा प्रश्न आहे, प्रकाश संश्लेषण क्रियेत हरित वनस्पती सौर ऊर्जेचे रूपांतर टिंबटिंब ऊर्जेत करतात. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सौर ऊर्जेचं रूपांतर ह्या रासायनिक ऊर्जेत करतात. 55 नंबरचा प्रश्न आहे, रक्त हे टिंबटिंब ऊतीचे उदाहरण आहे. इम्पॉर्टंट प्रश्न आहे, रक्त हे टिंबटिंब ऊतीचे उदाहरण आहे, तर रक्त हे संयोजी ऊतीचे उदाहरण आहे. पुढील प्रश्न आहे 56 नंबरचा प्रश्न, बियांच्या कडक कवचामध्ये कोणत्या ऊती आढळतात? बियांच्या कडक कवचामध्ये दृढ ऊती आढळतात. पर्याय क्रमांक 1 योग्य आहे. 57 नंबरचा प्रश्न आहे, कोणती प्राणी पेशी मेदांचे संश्लेषण, संग्रहण आणि चयापचय करते? कोणती प्राणी पेशी मेदांचे संश्लेषण, संग्रहण व चयापचय करते? तर मेद ऊती ह्या करतात. 58 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब यांना जीवशास्त्राचा जनक म्हणतात. तर पर्याय क्रमांक 2 योग्य आहे, ॲरिस्टॉटल यांना जीवशास्त्राचा जनक म्हणतात. हे पर्याय क्रमांक 1 जो आहे थिओफ्रेटस यांना वनस्पतीशास्त्राचा जनक म्हणतात. पुढील प्रश्न पाहूया, दोन नावे देण्याची वर्गीकरण पद्धत टिंबटिंब यांनी सुचवली. दोन नावे म्हणजे द्विनाम वर्गीकरण पद्धत ही कार्ल लिनियस यांनी सुचवली.
पुढील प्रश्न पाहूया. 60 नंबरचा प्रश्न, अबीजपत्रीमधील सर्वात प्रगत व पृथ्वीवरील सर्वात पहिली संवहनी संस्था असलेली वनस्पती कोणती? तर पर्याय क्रमांक 3 योग्य आहे, टेरिडोफायटा. टेरिडोफायटा. पृथ्वीवरील सर्वात पहिल्या वनस्पती या 3 आहेत, थॅलोफायटा, ब्रायोफायटा व टेरिडोफायटा. सर्वात प्रथम थॅलोफायटा निर्माण झाला, त्यानंतर ब्रायोफायटा आणि त्यानंतर टेरिडोफायटा. मग टेरिडोफायटा ह्याच सर्वात प्रगत वनस्पती होत्या. 61 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब या वनस्पतींना उभयचर वनस्पती म्हणून ओळखले जाते. तर पर्याय क्रमांक 2 योग्य आहे, ब्रायोफायटा. तर इथे बघा, आपल्या लक्षात राहील की थॅलोफायटा ह्या ज्या वनस्पती आहे ह्या पाण्यात निर्माण झाल्या. त्यानंतर 2 नंबरच्या वनस्पती आहे, त्या वनस्पती थोड्या बाहेर निघल्या पाण्यातून, म्हणजे पाण्यात व जमिनीवर, म्हणून त्यांना उभयचर म्हणतात. आणि त्यानंतर पूर्णपणे जमिनीवर तयार झाल्या वनस्पती त्यांना म्हणतात टेरिडोफायटा. असे 3 प्रकारच्या वनस्पती क्रमाने तयार झाले. 62 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही जगातील सर्वात उंच वनस्पती आहे. तर पर्याय क्रमांक 1 योग्य आहे, सिक्विया ही जगातील सर्वात उंच वनस्पती आहे. 63 नंबरचा प्रश्न आहे, आवृत्तबीजी वनस्पती वर्गातील सर्वात लहान वनस्पती टिंबटिंब आहे. तर पर्याय क्रमांक 1 योग्य आहे, वुल्फिया. वुल्फिया याचं योग्य उत्तर आहे. 64 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब हा अरीय सममित प्राणी आहे. अरीय सममित प्राणी म्हणजे याचं योग्य उत्तर आहे तारामासा. तर अरीय सममित प्राणी म्हणजे हा तारामासा या प्रकारचा असतो. याला कोणत्याही बाजूने कापले तर याचे सारखे भाग होतात, त्याला म्हणतात अरीय सममित. 65 नंबरचा प्रश्न आहे, गोगलगाय हा प्राणी टिंबटिंब संघामध्ये येतो. गोगलगाय प्राणी हा मोलुस्का संघामध्ये येतो. बघा, गोगलगाय ही मऊ असते, मग मऊ मऊ जे प्राणी आहे ते मोलुस्का संघामध्ये, मऊ मोलुस्का ह्या संघामध्ये येतात. 66 नंबरचा प्रश्न आहे, गांडूळ हा प्राणी टिंबटिंब संघामध्ये येतो. तर गांडूळ हा प्राणी ॲनलिडा ह्या संघामध्ये येतो. पुढील प्रश्न आहे 67 नंबरचा प्रश्न, लीच हा बाह्य परजीवी टिंबटिंब संघामध्ये येतो. तर लीच हा प्राणीसुद्धा ॲनलिडा ह्या संघामध्ये येतो. 68 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब हा प्राणी सृष्टीतील सर्वात मोठा संघ आहे. टिंबटिंब हा प्राणीसृष्टीतील सर्वात मोठा संघ आहे. तर पर्याय क्रमांक 2 योग्य आहे, आर्थ्रोपोडा म्हणजे कीटक वर्ग हा सर्वात मोठा संघ आहे. पुढील प्रश्न पाहूया, उभयचर प्राण्यांचे हृदय हे टिंबटिंब कप्प्यांचे असते. तर उभयचर प्राण्यांचे हृदय हे 3 कप्प्यांचे असते. 70 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? तर याचं योग्य उत्तर आहे प्लॅटिपस. प्लॅटिपस हा सस्तन प्राणी अंडी घालतो.
ह्याला दुसरा एक अजून पर्याय आहे ॲकेडिना. ॲकेडिना हा जरी पर्याय आला तरी तो सस्तन प्राणी अंडी घालतो. 71 नंबरचा प्रश्न बघूया. टिंबटिंब याला पेशींचा रासायनिक कारखाना म्हणतात. तर याचं योग्य उत्तर आहे गॉल्गी काय, याला पेशींचा रासायनिक कारखाना म्हणतात. 72 नंबरचा प्रश्न आहे, टिंबटिंब या सस्तन प्राण्याच्या तांबड्या रक्तपेशींमध्ये केंद्रक असते. तर याचं योग्य उत्तर आहे उंट. उंट हा एकमेव सस्तन प्राणी आहे ज्याच्या तांबड्या पेशींमध्ये केंद्रक असते. इतर कोणत्याही सस्तन प्राण्याच्या तांबड्या पेशींमध्ये केंद्रक नसते. पुढील प्रश्न 73 नंबरचा प्रश्न, टिंबटिंब यांना उद्ध्वस्त करणारे पथक म्हणतात. टिंबटिंब हे उद्ध्वस्त करणारे पथक आहे. बघा, हे उद्ध्वस्त करणारे पथक म्हणजे लयकारिका, हे उद्ध्वस्त करणारे पथक आहे. धन्यवाद मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये इतकेच प्रश्न पाहूया. इतर प्रश्न हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.